सदा देवकाजी झिजे देह ज्याचा। सदा रामनामे वदे नित्य वाचा। स्वधर्मेचि चाले सदा उत्तमाचा। जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा। श्लोक क्रमांक अठ्ठेचाळीस. समर्थ या श्लोकामध्ये सदा देवकाजी झिजे देह ज्याचा असा या श्लोकाची सुरुवात आहे. मला एक नेहमी असं एक चिंतन माझ्यासमोर येतं की देवकार्य, देवाचं कर्म करणं किंवा देवकार्य करणं म्हणजे समर्थांना नेमकं काय अपेक्षित असावं? आता आपल्या पुढे हा प्रश्न कधी पडत नाही. आपल्याला देवकार्य म्हटलं की मंदिर, मठ, एखादा आश्रम, इथे चालणारी धर्म, धार्मिक कृत्य, धर्मकार्य, पूजा अर्चा, अभिषेक, नैवेद्य, तिथल्या ज्या काही योजना असतील त्या, हे म्हणजे देवकार्य असा आपला समज आहे. आणि ते बरोबरही आहे, म्हणजे ते चुकीचं आहे असं नाही. पण एवढ्यापुरतं मर्यादित देवकार्य असेल का, असू शकतं का? आणि एवढ्या अशा मर्यादित देवकार्याबद्दल समर्थांना असं सांगायचं असेल का की हे देवकार्य म्हणजे हे एवढ्यापुरतंच मर्यादित आहे, धर्मकार्यापुरतंच मर्यादित आहे, मंदिर मठ संस्थापुरतं मर्यादित आहे, असं मला स्वतःला वाटत नाही. यावर माझं चिंतन मला असं वाटतं की देवकार्य यामध्ये देव, देश आणि धर्म म्हणजे त्याच्यामध्ये धर्मकारण आलं, समाजकारण आलं आणि राजकारणही आलं. कारण या सगळ्याही आयामांना, या वेग सगळ्या वेगळ्या वेगळ्या विषयांना धर्माचं अधिष्ठान आहे, देवाचं अधिष्ठान आहे. देव ही एक शक्ती आहे, देव हे एक अधिष्ठान आहे. पण देवकार्य हे असं एका विशिष्ट चौकटीत किंवा असं एका विशिष्ट मर्यादित नाही आहे. तर समर्थांना हे देवकार्य खूप व्यापक, विशाल दृष्टीने सांगायचं असावं असं मला स्वतःला वाटतं. प्रत्येकाचं चिंतन वेगवेगळं असू शकतं. कर्ममार्गी माणूस म्हणेल की नाही नाही नाही, बाकीचा काय विषय इथे येत नाही वा, बाकीचा काय विषय इथे येतो, फक्त मठ, मंदिरं, संस्था, आश्रम एवढ्यापुरतं समर्थांनी सांगितलं की देवकार्य करावं. मला स्वतःला असं वाटत नाही, कारण समर्थांची व्यापकता, समर्थांच्या विचारांची विशालता आणि समर्थांच्या विचारांचं एक भव्य दिव्यता जर बघितली तर मला असं वाटतं की समर्थ देव, देश, धर्म, समाजकारण, राष्ट्रकारण, धर्मकारण, राजकारणात सुद्धा देवकार्याला महत्त्व देतात.
देवकार्य म्हणजे नेमकं काय? चिंतनाचा विषय आहे. देवकार्य म्हणजे ईश्वराला अभिप्रेत असणारं कार्य, भगवंताला अभिप्रेत असणारं कार्य, आपल्या सद्गुरूंना अभिप्रेत असणारं कार्य, त्यांना जे आपल्याकडून करून घेणं अपेक्षित आहे, उचित आहे, जे त्यांना करून घ्यावं असं वाटतं, घ्यायचं आहे ते कार्य. मग हे देवकार्य असं संकुचित असणार नाही, असं मर्यादित असणार नाही, तर ते व्यापक आहे आणि त्याला समर्थांनी अशी व्यापकता दिलेली आहे असं मला स्वतःला वाटतं. म्हणून सदा देवकाजी झिजे देह ज्याचा. आता देवकार्यामध्ये हा देह झिजवायचा आहे. आता देह झिजवणं म्हणजे नेमकं काय करायचं, काय कशा पद्धतीने झिजवायचा? तर देवकार्यामध्ये समर्पण भावनेतून मी करता ही भावना त्याच्यातून दूर करून समर्थांनी हे सांगितलं की देवासाठी कर्म करत राहा, कार्य करत राहा, भक्तीचं अधिष्ठान ठेवून कार्य करत राहा आणि त्याला झिजावं. कसं झिजायचं आहे? मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना निववावे. म्हणजे मी स्वतः कार्य करत असताना मला त्या कार्याचा कुठल्याही प्रकारानं अभिनिवेश, कोणत्याही प्रकारचा अहंकार, कोणत्याही प्रकारची माझ्यामध्ये मीपणाची आणि मी कर्तेपणाची भावना माझ्यामध्ये निर्माण होऊ नये, याच्यासाठी मला सद्गुरूंना शरण जाऊन हे कार्य करायचं आहे. देवकार्यासाठी तुम्ही जर देह झिजवलात तर देवकार्य, आणि आणखीन पुढे जाऊन सांगतो की देवकार्य, समाजकार्य, राष्ट्रकार्य आणि साधन यांचा सुंदर समन्वय साधता येतो. या जरी दोन भिन्न गोष्टी असल्या तरी सुद्धा आता हे देवकार्य कसं करायचं, भगवंताला मान्य असणारं कार्य, भगवंतानी सांगितलेल्या पद्धतीनं कार्य करणं, त्यांना अभिप्रेत आणि त्यांना अपेक्षित असणारं कार्य करत राहणं, याच्यासाठी आपल्याला ते शुद्ध कर्म, सात्विक कर्म, मीपणाच्या कर्तेपणाच्या पलीकडे जाऊन केलं असलेलं कर्म हे इथे अपेक्षित आहे. आणि असा देह झिजवायचा आहे, असा देह त्या कारणी लावायचा आहे. झिजवायचा म्हणजे काय, तर त्या कामासाठी वापरायचा आहे, याचा काय उपयोगही नाही. तर जसं एखादं फळाचं झाड असतं, त्याला फळं आली की त्या झालं, त्या झाडाची ती कर्तव्यता संपली. तसं माणसाला देव देश धर्म कार्यासाठी एकदा त्याला झिजला, त्याला त्याचं कार्यामध्ये त्यांनी त्याला झोकून दिलं आणि ते कार्य प्रामाणिकपणे ते केलं की त्याला नरदेहाचं उचित साध्य झालं. म्हणून ते म्हणाले की सदा देव काजी झिजे देह ज्याचा, सदा रामनामे वदे नित्यवाचा. बघा, इथे दोन गोष्टीचा छान अशा प्रकारचा एक समन्वय आहे. देवकार्य करण्यासाठीची अंतःकरणातली वृत्ती अखंड जागी राहण्यासाठी आणि अंतःकरण शुद्धीसाठी रामनामाशिवाय अन्य पर्याय नाही.
भगवत प्राप्ती करून घ्यायची असेल तर अंतःकरण शुद्ध हवंय. म्हणजे भगवंत जरी अंतःकरणामध्ये असला तरी सुद्धा त्याला विकल्पाचं, विषयांचं आणि अज्ञानाच्या आवरणामध्ये तो आहे. हा देह हा देह त्या देहबुद्धीनं असा जखडला गेलेला आहे आणि त्या देहामध्ये तो आत्मा वास करतो आहे, तिथे आत्माराम वास करतो आहे, तिथे राम वास करतो आहे. त्या त्याच्यावरती हे कवच धारण केले गेलेलं आहे देहाचं, ते भेदायचं आहे. आणि त्याच्या आतमध्ये असणारं बघा, एक सुंदर फूल असतं, कवठी चाफा असतो, त्याच्या पाकळ्या मोठ्या मोठ्या जाड असतात, पण आतमध्ये मात्र त्याला सुगंध देणारी कळी आतमध्ये छान फुललेली असते. एखादं फळ असतं, फळाच्या वरती साल असते. आता नारळ असतं बघा, नारळाचं पाणी आपण घेतो, किती अमृतमय असतं, त्याला अमृतच म्हणतात, भूतलावरचं ते अमृत आहे. पण त्या नारळाच्या याच्या भोवती किती मोठं जाड कवच असतं, म्हणजे ते कवच काढून मग त्याच्यातलं ते अमृत आपल्याला घेता येतं. तसं हे हा देह हे त्या नारळाच्या कवचाप्रमाणे आहे. ती नारळाची कवठी आहे, जाड अज्ञानाचं असं ते कवच त्याला धारण केलं गेलेलं आहे देहाला. आणि ते कवच जर भेदायचं असेल, त्याचा छेद करायचा असेल, त्याच्यातून बाहेर पडायचं असेल, आणि त्याच्यातून बाहेर पडण्याचा मार्ग म्हणजे नामस्मरण आहे, म्हणजे ना रामनाम आहे. त्याशिवाय अंतःकरण शुद्धी होणारच नाही. आणि जोपर्यंत अंतःकरण शुद्धी होत नाही, मनबुद्धी शुद्ध जोपर्यंत होत नाही, तोपर्यंत देव देश धर्म कार्य असेल, एखाद्या एखाद्या मठाचं कार्य असेल, मंदिराचं कार्य असेल, सेवेचं कार्य असेल, पूजेचं कार्य असेल, अन्नदानाचं कार्य असेल, अन्य कोणत्याही सेवाभावाच्या कार्यामध्ये सुद्धा अंतःकरण शुद्धी, मनबुद्धी शुद्ध झाल्याशिवाय आपल्याला ते कार्य करण्याची सत्प्रवृत्तीच होणार नाही. आणि ही अंतःकरणापासून सत्प्रवृत्ती निर्माण होण्यासाठी अखंड रामनाम समर्थ घ्यायला सांगतात. सदा रामनामे वदे नित्य वाचा, वाचेमध्ये मुखन मुखामध्ये अखंड सतत राम नामस्मरण असावं, सतत रामनाम असावं. सदा रामनामे वदे नित्य वाचा, स्वधर्मेची चाले. आपला धर्म काय आहे? स्वस्वरूपामध्ये राहणं हा माझा स्वधर्म आहे आणि तो धर्म आपल्याला जागायचा आहे, तो स्वधर्म आपल्याला जागवायचा आहे. स्वधर्मेची चाले सदा उत्तमाचा, तो आपला स्वधर्म पाळून असतो, स्वधर्माचं जतन करतो, स्वधर्माची छान जपणूक करतो आणि आपल्या धर्माला साजेसं वागतो, आपल्या स्वधर्माला साजेसं अशा प्रकारचं तो वागतो. आणि हे वागणं इथं अपेक्षित आहे, हे अभिप्रेत आहे. आणि हे सगळं जे करतो तो सला समर्थ म्हणतात जगी धन्य तो दास सर्वोत्तमाचा. असा सर्वोत्तमाचा दास होण्यासाठी ही सगळी कॅटेगरी, हा सगळा भाग, हा सगळा विषय त्याच्या भोवतीभोवती असल्यामुळे या पद्धतीनं गेल्यानंतरच तो दास हा सर्वोत्तमाचा दास होऊ शकतो, असं समर्थांना इथे सांगायचं आहे.